yawal येथील पंचायत समिती समोर गुरुवार दिनांक तीन october पासून टेंभी कुरण येथील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी निळे निशाण सामाजिक संघटनेकडून प्रारंभी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. मात्र या धरणे आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे शनिवार दिनांक पाच october पासून या आंदोलकांनी आमरण उपोषण सुरू केले होते. तेव्हा सदर आंदोलक आजही उपोषणावर कायम आहे. प्रशासनाकडून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, मात्र तोडगा निघाला नाही. प्रशासनाचे अधिकारी मंगळवार दिनांक आठ october रोजी दुपारी दोन वाजता भेटून गेले. मात्र आंदोलक आम्हाला जोपर्यंत गावातील समस्या सोडवण्यासंदर्भात ठोस निर्णय आणि आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशा पावित्र्यात आहेत. yawal येथील पंचायत समिती समोर निळे निशान सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर, तालुका अध्यक्ष विलास तायडे यांच्यासह भालशिव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या टेंभीकुरण गावातील नागरिक गावातील समस्या सोडवण्यासाठी आंदोलन करीत आहे. सुरुवातीला सुरू असलेले आंदोलन हे शनिवारपासून आमरण उपोषणात बदलण्यात आले आणि प्रशासनाकडे तातडीने येथील समस्या सोडवण्यासंदर्भात ठोस आश्वासन दिले नाही तर उपोषण कायम राहील असा इशारा देण्यात आला. तेव्हा आंदोलकांची तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांनी भेट घेतली. मात्र जोपर्यंत तुम्ही ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. सायंकाळपर्यंत येथे काय निर्णय होतो याकडे लक्ष लागलं आहे.
नमस्कार मित्रांनो, दसरा दिवाळी आता आलेली आहे, विविध सण आलेले आहेत. अगोदर सर्वांना दुर्गोत्सव, दसरा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे यश एजन्सी ही नेहमी स्कीम्स लॉन्च करत असते. सालाबादप्रमाणे आम्ही लकी ड्रॉ स्कीम लॉन्च केलेली आहे, त्यात तुम्हाला माहिती मिळाली असेलच. साधारणतः चार लाखापर्यंत आम्ही बक्षिसं लोकांना दिलेले आहेत यावेळेस पण. साधारणतः पहिलं जे बक्षीस आहे मित्रांनो, पंचावन्न इंची अँड्रॉइड एलईडी, तेही branded L E D with one year warranty. दुसरं बक्षीस आम्ही दिलेलं आहे एल जीचं डबल डोअर फ्रीज. तिसरं बक्षीस दिलेलं आहे आम्ही बत्तीस इंची एलईडी. त्याचप्रमाणे sofa set, washing machine, box आटा चक्की, अँड्रॉइड मोबाईल आणि सायकल असे विविध आम्ही चौदा बक्षिसं यावेळेस जाहीर केलेले आहेत. प्रत्येकाने आवर्जून काही वस्तू घेत असल्यास सात सप्टेंबर ते चौदा नोव्हेंबर या कालावधीमध्ये जर तुम्ही आमच्याकडे काही वस्तू घेत असाल तर तुम्ही कुपन नक्की घ्या आमच्याकडनं आणि हो, शक्यतो तुम्ही लकी ड्रॉचे विनर होण्याचा चान्स आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही झाली आमची दिवाळी ऑफर.
आम्ही रेग्युलर स्कीम लॉन्च करत असतो. आजपासून साधारणतः लिमिटेड पिरियडसाठी आम्ही एक स्कीम लॉन्च करत आहोत. जर तुम्ही काही होम अप्लायन्स घेत असाल आमच्याकडनं दहा हजार रुपयाच्या वर, तर कंपल्सरी एक आम्ही गिफ्ट देणार तुम्हाला, साधारणतः चॉपर, तेही ब्रँडेड कंपनीचं, किंवा मल्टी पर्पज बॉक्स. बघा, तुम्हाला समोर दाखवतोय मी, हाही एक चांगल्या ब्रँडेड कंपनीचा मल्टीपर्पज बॉक्स आहे. त्याचप्रमाणे lotus lotus dry fruit and candy. जर तुम्ही आमच्याकडनं काही होम अप्लायन्स घेत असाल आजपासून लिमिटेड पिरियडसाठी, तर तुम्हाला कंपल्सरी एक गिफ्ट आम्ही देणार. याच्या व्यतिरिक्त कुपनची स्कीम ऑलरेडी.